आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी टीव्ही व्ही सेव्हन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा बाबत, तुम्ही जनतेला इथल्या महोद गटाच्या जनतेला तुम्ही काय आवाहन करताल गटाला असं आवाहन करीन कि सत्ता पैसा याच्यापेक्षा उमेदवार लायक उमेदवार कसा निवडून द्यायला पाहिजे जनतेनं आणि लायक उमेदवार हा जनतेच्या हितासाठी कसं काम करेल याच पटवणूक देण्यासाठी आजचा हा मेळावा आयोजित होतो बरं ह्या मेळाव्यात एवढी प्रजा आणि एवढी कार्यकर्त्यांची संख्या एवढ्या रात्री अपरात्रीसुद्धा उपस्थित राहिले ह्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं शेतकरी कामगार पक्ष हा निष्ठावंतांचा पक्ष आहे ऑलरेडी शेतकरी कामगार पक्षाची पाळमुळं सगळी घट्ट आहेत आणि सतत महोद गटावर सुद्धा जर इतिहास बघितला तर आत्तापर्यंत महूद गटावर शेतकरी कामगार पक्षाची सत्ता राहिलेली आहे आणि ती सत्ता पुन्हा एकदा जोमान आणण्यासाठी आणि या गटामध्ये जे कोण विरोधी पक्षाचे उमेदवार आहेत त्यांनी केलेली जी वाचाळवीराची जी वाणी आहे जे जे आमदार साहेबांबद्दल जी जी वक्तव्य केलेली आहेत विधानसभेलाही तिथं उत्तर दिलेलं आहे आणि पुन्हा एकदा महूद गट चिकमहूदगन महूदगण सगळे जोरदारपणे प्रत्युत्तर देतील त्याची प्रचिती देण्यासाठी या मेळाव्यात एवढ्या अपरात्री लोक इथं आलेली होती मी निश्चित इच्छुक आहे परंतु मलाच दिलं पाहिजे अशातला काही भाग नाही कारण आमच्या या हा केडर बेस पक्ष आहे याच्यामध्ये कार्यकर्त्यांना विचारात घेतलं जातं फादर बॉडीला इथल्या विचारात घेतलं जातं आणि शेतकरी कामगार पक्षाचे सगळे मिळून एका ये जाग्याला येऊन ज्याला पण तिकीट देतील देतील त्यांचा आम्ही जोरदारपणे प्रचार करणार आहोत धन्यवाद